कोण होणार यंदाचा Maharashtra केसरी ही उत्कंठा अवघ्या Maharashtra ला आहे. माती व गादी विभागातील उपांत्य सामने शनिवारी संपले असून आता Maharashtra केसरीची गदा उंचावण्यासाठी चार मल्लयोद्धे आखाड्यात उरले आहेत. माती विभागात महेंद्र गायकवाड आणि साकेत यादव, तर गादी विभागात पृथ्वीराज मोहोळ व शिवराज राक्षे यांच्यात रविवारी अंतिम लढत होईल. माती विभागातील विजेता व गादी विभागातील विजेता यांच्यामध्ये Maharashtra केसरीसाठी थेट भिडत रंगणार आहे. येथील वाडिया पार्क क्रीडा संकुलातील कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीत रविवारी Maharashtra केसरी किताबासाठी लढत रंगणार आहे. शनिवारी सकाळच्या सत्रात विविध वजनी गटातील कुस्त्या पार पडल्या, तर सायंकाळी Maharashtra केसरी गटातील माती व गादी विभागातील प्रेक्षणीय कुस्त्यांनी डोळ्यांचे पारणे फेडले. Maharashtra केसरी गटात माती विभागात उपांत्यपूर्व फेरीत सोलापूरच्या महेंद्र गायकवाडची लढत सांगलीच्या संदीप मोटे यांच्याशी झाली. या लढतीमध्ये गायकवाडने 8-0 गुणफरकानं मोटे याचा पराभव करीत उपांत्य फेरीत धडक मारली. दुसरी लढत सोलापूरचा वेताळ शेळके व सोलापूरचाच विशाल बनकर यांच्यात रंगली. ही लढत अत्यंत रोमहर्षक झाली. तर रविवारी ठरणार Maharashtra केसरीचा शिलेदार.
आज आपल्या अहिल्यानगरला Maharashtra कुस्तीगीर संघाच्या वतीने हा जो आज हा सोहळा आपल्याला पाहायला भेटतोय, 29 ते 2 तारखेपर्यंत या स्पर्धा 5 दिवस शहरात, आज जवळजवळ आज चौथा दिवस आहे. या स्पर्धेला इव्हन आपल्या जिल्ह्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील, संपूर्ण राज्यातून, अमरावती असन, धुळे असन, नागपूर असन, प्रत्येक ठिकाणचे पैलवान आज मी या सर्व स्पर्धेत उतरलेल्या पैलवानांचं मनापासून स्वागत करतो. आणि त्याच पद्धतीने आज जे जे राज्यातले ज्या ज्या गटामध्ये, ज्या प्रत्येक गटामध्ये जे जे पैलवान आज चॅम्पियन झालेत, त्यांचं सर्वांचंच मी मनापासून त्यांचं स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. पूर्ण या स्पर्धेकरता राज्यातील मोठमोठे पैलवान आज माजी हिंद केसरी आहेत, मुख्य बरेच झालेले Maharashtra केसरी आहेत, जुने पैलवान उपलब्ध आहेत सगळेच. त्यांचंही मनापासून सर्व राज्य पक्ष, सर्व आपले बरेच पक्षाचे आमदार लोक इथं आज उपलब्ध आहेत. पुण्यातले कटके आमदार आहेत, शिरूर तालुक्याचे, पुण्याचे बापूसाहेब पठारे आहेत, बरेच जण आलेले आहेत. त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. आणि प्रॉपर उद्या आपल्या जिल्ह्यातील, शहरातील सर्व नागरिकांना एक मोठं पर्वणी आहे.
या सर्व जनतेला मी उद्या आव्हान करेन की आपण मोठ्या प्रमाणात उद्याच्या होणाऱ्या फायनल कुस्त्या Maharashtra केसरीची हे पायाकरता सगळ्यांनी उपस्थिती सगळ्यांनी असावी. परत असं लवकर योग येत नाही. आणि जे जे इथं स्पर्धेकरता सर्व टीम काम करत होती, प्रत्येक कार्यकर्ता, त्यांचंही मनापासून आभार मानेन. आणि प्रामुख्याने त्याच्यात संग्राम भैया माझा मुलगा जरी असला, पण सर्व जी आज सर्व इथं उपलब्ध सगळी झाली, आजपर्यंत राज्यात अशी बक्षिसं कुणी दिली नाही. आश्वासन दिले जातात पहिले लोकांना, पण आपण सगळे बक्षिसं इथं उपलब्ध आहेत. तर अशा पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन खूप चांगल्या पद्धतीने झालंय. परत एकदा नगरकरांना आव्हान करतो आणि थांबतो.
उद्या 2 तारखेला Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेचा अंतिम सामना या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि याच्यामध्ये सर्वच आपल्या Maharashtra तील तमाम कुस्तीप्रेमींना किंवा मल्लांना या सामना पाहण्याकरता मी आपण यावं असं एक आवाहन करतो. आणि उद्या Maharashtra चा Maharashtra केसरी, Maharashtra चा मानकरी उद्या ठरणार आहे आणि त्याकरता आपण सर्वांनी यावं अशी विशेष करून आमच्या अहिल्यानगर वासियांना विनंती करतो.